जय खानदेश भावांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा माझा मुद्दा असा आहे की तुम्ही घटना ऐकलीच असेल, जळगाव जिल्ह्यामधली भवरखेडा गाव आहे, विठ्ठल पाटील त्यांचं नाव आहे, 50 वय आहे त्यांचं, त्यांच्या मुलाचं नाव आहे विक्की पाटील. भरपूर फेमस आहे, ॲक्टर आहे, कॉमेडियन आहे, 2 लाख फॉलोअर्स आहे त्याच्या अकाउंटला, YouTubeला 1 लाख सबस्क्रायबर्स आहे. म्हणजे त्या माणसाला काहीच कमी नव्हती, एकदम छान अशी फॅमिली वाटत होती लोकांना. पण अचानक अशी डायरेक्ट काही न्यूज येते दुसऱ्या दिवशी रातभरात की बापानेच मुलाचा खून करून टाकला. याच्या मागचं काय कारण आहे अजून पण समजलेलं नाही आहे, पण पोलीस चौकशी अजून पण चालू आहे. पेपरचा मी तुम्हाला फोटो टाकला, तुम्ही बघू शकता. पेपरमध्ये काय आलेलं आहे की विक्की पाटील जो होता रील स्टार, तो दारू पिऊन त्याच्या वडिलांना टॉर्चर करायचा, मारहाण करायचा. काय कारण होतं त्या गोष्टीचं अजून पण समजलं नाही आहे. प्रॉपर्टीचं असेल तर मग तुम्ही बसून सॉल्व आउट करून घ्यायला पाहिजे होतं. प्रत्येक घराण्यात प्रॉब्लेम आहे प्रॉपर्टीविषयी, कोणत्या घराण्यात होत नाही, सर्व घराण्यात होतं. असं नाही की तुमच्याच घरी झालेलं आहे, प्रत्येक घरी होतं. पण तुम्ही आज एक रील स्टार होते, तुम्ही लोकांचा एक चेहरा होता की तुम्ही लोक तुम्हाला 2 लाख लोक तुम्हाला फॉलो करत होते, तुमचे लाईफस्टाईल यूज करून पुढे जात होते किंवा त्यांची लाईफस्टाईल सुधरून घेत होते तुम्हाला बघून. तुम्ही आज त्यांचे हिरो होते, तुम्ही हा निर्णय घ्यायला नको पाहिजे होता. आणि सुसाईड नोटमध्ये असं लिहिलेलं होतं की पहिले बापाने त्याचा खून केला, नंतर सुसाईड नोट लिहून बापाने फाशी घेतली. हा निर्णय भरपूर चुकीचा होता. आणि माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला मंडळींनो, तुम्ही ना लगेच कोणावर भरोसा नको करत जा, उंटावर बसून बकऱ्या चारू नका, समोरासमोर माणसांना ओळखायला शिका, हेच मी तुम्हाला सांगेन. कारण की तुम्ही हे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता विक्की पाटील आज किती फेमस आहे. एक फोन केला ना 100 मुलं येतील डायरेक्ट त्याच्या साथ सोडा, म्हणजे साथ देण्यासाठी, माहिती आहे का त्याला. म्हणजे ना एक फोन केला ना तर सांग रे तुला काय अडचण आहे. आज त्याचा इतका मोठा विषय होता, पण हा निर्णय त्यांनी घेतला. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की किती भयान टॉर्चर असेल की त्याच्या वडिलांना शेवटचा निर्णय घ्यावा लागला. आणि हे पण चुकीचं आहे की मुलगा बापाला मारतो, ज्या बापाने तुला जन्म दिला, दुनिया दाखवली, तू त्यांच्यामुळे इतका फेमस झाला, देवाने तुझे इतके मोठे स्टार चमकवले, तुझं कर्तव्य होतं की तू त्यांना आता सांभाळायला पाहिजे होतं. पण पेपरात दिलेलं आहे की तो दारू पिऊन मारायचा, हे चुकीचं होतं मित्रांनो. तर अशा मी म्हणतो की अशा लोकांना फॉलो करणं बंद करून द्या. कसं आहे, आणि हे पण सांगतो की कोणी असं खोटं चरित्र ठेवून पण व्हिडिओ बनवतो ना तर बनवत राहा, हे सोडू नका, कारण की लोक तुम्हाला फॉलो करता भाऊ, माहिती आहे का. तुम्ही तिकडे काही पण करा, पण लोकांचे मनाशी खेळू नका, हे माझं एकच म्हणणं आहे, समजलं का. तर चला मित्रांनो, जय श्रीराम, जय खानदेश, काळजी घ्या, भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.